काय बघत ही? होय, आज उपवास होता ना कालचा, तर उपवास सोडायला काय केलंय?
मी बघते.
कशाची भाजी? दोडकन डाळ आणि बाजरीची भाकर. कडक दाखव कशी केली. वा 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 वा, 30 रुपयाला भाकर है ना? होय, उपवासाला काय पाहिजे सोडायला? मला म्हणली आत्ता, म्हणली रात्री उपवास ज्यावेळेस आपण रात्रीचं खात होतो, पेरू कापले होते, डाळिंब सोललं होतं.
गोड. आता पहिले लोक कसे होते?
हां.
पहिले लोक हे करायचे,
काय?
पुरी काढायची किंवा खीर करायची.
मग उपवास सोडायला
आपल्याला तसलं आवडत नाही.
आवडत नाही. किती किती लोक गेले असेल सरासरी? 10-15 लाख
काय माहिती किती गेली.
पंढरपूरला. असं ॲव्हरेज असतं 15-20 लाख रुपये लोक जातात, सगळे व्हिजिट देऊन येतात. वा, कसं काय नक्षा असं गोल भाकरीचं असं? आमच्याकडून सगळं इंडिया, पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया काही झालं असतं.
त्यामुळेच समाजात प्रथा आहे, तुम्हाला बायका करून द्यायची, नवरे थोडी करून देते मग तुम्हाला.
मग तुम्ही लाडाने काही बी म्हणायचं काय? काही बायका लाडाने नवऱ्याला काय म्हणत असतात? दोडक्या म्हणत असते काही?
हा.
दोडक्या म्हणत असतात.
नवऱ्या
जे आवडत होती काय काय म्हणत एखादा गोष्ट लाडाने काही म्हणू शकते.
हुशार असल्यावर म्हणतो दोडकी, हुशार दोडका असतो.
असं हुशार असतो का?
हम्म.
एखाद्याने त्यात मिक्स व्हेज केलं असतं, मटकी, वाटाणे असं सगळ्या भाज्याचं एकत्र केलं असतं, किती भारी झाली असती ती.
जास्त हे करून खाल्लं ना.
सोमान ती येणार आहेत, त्यांना शूटिंग आहे, त्यांना लग्न आहे.
सोमाताई आले, सोमाताईचा फेवरेट करू आपण.
काय आहे त्याचं फेवरेट काय आहे?
पण लापशी.
हा.
लापशी.
आणि माझं?
हा.
माझं?
तुम्हाला पण आवडते की लापशी.
लापशी आवडते, मग माझं फेवरेट काय अजून?
मटकी.
वा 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 वा. हाय तुला देणार म्हणायचं.
मग मी काय गावात राहते का?
गावात नाही राहते, इथंच राहते. लावया.
आहो, तुम्ही जा बरं आंघोळ करा, मला भूक लागली, जा लवकर.
हा. जायची मला एक भाकर, ते पान लावताना बघायचं फक्त.
पाणी नाही लावून मी आताच.
नाही नाही, पान नाही.
जा लवकर.
हा, जायची.
कडक झाली पाहिजे हा थोडीशी.
सकाळी किती वाजता उठलो माहिती का मी? 4:45ला.
मी तेच म्हणते तुम्हाला, म्हणलं का नाही सकाळी मी?
काय?
आपण गेलतो बाहेर त्यावेळेस.
हां, काय?
4:30ला उठायचं, तिकडं जायचं. कसले झुंबा डान्स क्लास आहे ना ती?
झुंबा नाही.
मग काय म्हणते त्याला?
ते मला फक्त डिसिप्लिनमध्ये यायचंय, बाकीचं नाही माहिती मला. ते क्लासचं नाव काय? क्लास
झुंबा नाही त्याला काय ते का?
वेलनेस सेंटर का काहीतरी मग नाव आहे त्याचं.
काहीतरी बोलते त्याला.
नाही, काहीच नाही.
कार्डिओ काहीतरी काहीतरी काहीतरी.
हा, कारण मी काय सांगतोय, मला फक्त डिसिप्लिन मध्ये यायचंय, मला सवय लावायची जी 5-7 वाजता उठतोय ना, की लवकर उठावं, कशाच्या तरी निमित्त हवंय मला. आणि मग भरतीचे पोरं कसे आवर्जून.
पण तिकडे जायचं 4:30ला उठून, 6 वाजता माघारी यायचं, इथे येऊन मला उठवायचं, मला घेऊन जायचं, माघारी यायचं, जोर मारायचे, परत संध्याकाळी जिमला जायचं. किती बापरे, एवढा व्यायाम करून असतो होय कुठं?
एवढं चॅलेंज, मग चॅलेंज स्वीकारलंय मी तेवढं. गॅस संपत आलाय बरं का.
हम्म. जा बरं तुम्ही आता.
हा, चालू चालू.
ते नाही का हॉटेलमध्ये देतं हवरी लावून, अशी कडक झाली पाहिजे.
हा. वा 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 वा.
कशी झाली?
मी येऊस तर भाकरीत करीत बस, मी आलो खातो.
नाही, मी खाऊन टाकणार तुम्हाला तुम्ही जर लवकर जा.
कडक पाहिजे हा, कडक राहिली पाहिजे भाकर.